2 दिवस गोंदिया भंडारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला आणि या मुसळधार पावसामुळे दोन्ही जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली. या मुसळधार झालेल्या पावसामुळे जनता त्रासली होती. अनेकांची शेती, गावे, घर पाण्याखाली आली. अशातच अनेकांच्या डोळ्यात अश्रूसुद्धा निघाले. अशा वेळेस आधाराची गरज देण्याऐवजी गोंदिया भंडारा जिल्ह्याचे काँग्रेस खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे पूरग्रस्त भागाचा दौरा करण्याच्या नादात रील बनवून सिंघम स्टाईलने गाडीच्या बोनटवरून पावसाचे फवारे उडत असून फिल्मी स्टाईल करत स्टंटबाजी करतानाचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. त्यामुळे आपला खासदार आहे की फिल्मचा हिरो अशी जनमानसांमध्ये आता चर्चा सुरू झाली आहे. हा व्हिडिओ गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. तर खासदार पूरग्रस्त ठिकाणाची पाहणी न करता गाडीच्या बोनेटवर बसून फिल्मी स्टाईलद्वारे स्टंटबाजी करत असल्याचे बोलले जात आहे. Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.